नाशिक जिल्हा
कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक जिल्हा
कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक.
पिंपळगावी दहशत माजवणारे दोघे ताब्यात. पिंपळगाव शहरातील अंबिकानगर औद्योगिक वसाहतीत कोयता घेऊन दहशत माजवणाऱ्या दोन गुन्हेगारांना पिंपळगाव बसवंत पोलिसांनी अवघ्या काही तासात ताब्यात घेतले. पोलिसांनी संशयितांची शहरातच धिंड काढून गुन्हेगारीला शहरात थारा नसल्याचा संदेश दिला आहे. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असा सूर नाशिक शहरासह आता जिल्ह्यातील ग्रामीण भागात देखील घुमू लागला असून ग्रामीण पोलीसही ॲक्शन मोडवर आले आहेत. पिंपळगाव बसवंत औद्योगिक वसाहतीत दोन दिवसांपूर्वी दोन संशयितांनी हातात कोयता घेऊन काही मजुरांना धमकावले होते. त्यांचा तात्काळ शोध घेऊन दोघांनाही पिंपळगाव पोलिसांनी ताब्यात घेतले. निलेश अंबादास डंबाळे, वय तीस वर्ष, राहणार पणेगाव, तालुका दिंडोरी व राहुल उर्फ पप्पू रावसाहेब जाधव, वय वीस वर्ष, राहणार अंबिकानगर, पिंपळगाव अशी संशयितांची नावे आहेत. त्यांच्या घराची झडती घेतली असता त्यांच्या ताब्यातून धारदार कोयता, शस्त्र जप्त करण्यात आले. त्यानंतर संशयितांची पोलिसांनी त्याच परिसरात धिंड काढून कायद्याचा धाक निर्माण केला. पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, उपनिरीक्षक निकिता महाले, कर्मचारी विकास वाळंज, गोकुळ खैरनार, सागर धात्रक, अमोल देशमुख आदींनी ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी सुरेश पगारे, पिंपळगाव.